वन विभागातील भ्रष्टाचार उघड, दोषींवर कारवाईसाठी मागणी. अकोला वनपरिक्षेत्रातील आरा मशीन व्यावसायिकांच्या अवैध लाकूडसाठ्याबाबत वन विभागाने दुर्लक्ष केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. माहिती अधिकार कायदा दोन हजार पाच अंतर्गत मिळालेल्या माहितीनुसार दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत सुमारे सहा हजार नग अवैध अडजात लाकूड चारशे एक्क्याण्णव पूर्णांक दोनशे एक्क्याऐंशी सहस्त्रांश घनमीटर जप्त केले गेले असले तरी या प्रकरणात दोषींवर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. माहिती लपविण्याचा प्रयत्न. तक्रारकर्त्याने माहिती अधिकाराद्वारे जप्त माल आणि झालेल्या कारवाईची माहिती मागितली असता वनपरिक्षेत्र अधिकारी अकोला थोरात साहेब यांनी माहिती लपविण्याचा प्रयत्न केला. एवढेच नव्हे, तर माहितीच्या मागणीनंतर तक्रारदारावरच फौजदारी कारवाईचा इशारा देण्यात आला. यावरून स्पष्ट होते की संबंधित अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याऐवजी आरा मशीन मालक व व्यापाऱ्यांकडून हप्ता वसुली करून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला आहे, असा आरोप करण्यात आला आहे. तपासासाठी मागणी अन्यथा आंदोलनाचा इशारा. या प्रकरणात सखोल चौकशी करून दोषी अधिकारी व कर्मचाऱ्यांवर महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी अंतर्गत शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच शासनाने जप्त केलेला लाकूड साठा आजही सुपूर्तदाराच्या ताब्यात आहे की नाही याची तपासणी पत्रकार व कार्यकर्त्यांच्या समक्ष करण्यात यावी, अशीही मागणी आहे. जर पंधरा दिवसांच्या आत योग्य ती चौकशी व कार्यवाही झाली नाही तर तक्रारदार व त्यांच्या सहकाऱ्यांकडून एक दिवसाचे धरणे आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शेख सईद, अल्पसंख्याक पिछडा वर्ग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, तसेच आमच्यासोबत महिला महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष समाजवादी वर्षा तातरकर, हे आम्ही दोघंही आज आणि आमच्या समाजवादीचे पदाधिकारी आणि अल्पसंख्याचे पदाधिकारी सर्व आम्ही डी एफ ओ कुमारस्वामी यांची भेट घेतली आणि अकोला रेंजमध्ये झालेले भ्रष्टाचार आणि होऊन राहिले भ्रष्टाचार याच्याबद्दल चर्चा केली आणि थोरात साहेबाचे जे भ्रष्टाचारचे काही पुरावे होते ते आम्ही ना त्याच्याकडे सादर केले. झालेले पी आर, फाडलेले पी आर व झालेले वन गुन्हे दाखल झा जारी केलेले, त्याच्यात आतापर्यंत कोणती कारवाई केलेली गेली नाही आणि जे काही कारवाई केलेली गेली त्याचे अहवाल मला पंधरा दिवसाच्या आत द्या अशी मी तक्रारमध्ये नमूद केलेलं आहे. साहेब म्हणे मी हे लवकर ना लवकर तुमची तक्रार निकाली लावीन अशी अपेक्षा ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.